नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलो आहे घराशेजारील विठ्ठल रखुमाई मंदिरात. विठ्ठल रखुमाई मंदिर उलव्यातील हे सुंदर असं मंदिर आहे. मी ह्या अगोदरही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिराची माहिती दिली होती. मित्रांनो, सुंदर असं हे मंदिर आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना, माझ्या रसिकजनांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना सुखाचं, शांतीचं, आरोग्य जीवन लाभो हीच माझी विठू विठुरायाचरणी प्रार्थना. मित्रांनो, पंढरपूर याची ख्याती सर्व दूर आहेच. या पंढरपूरच्या विठुरायाच्या मागे पंढरपूरच्या विठुरायाच्या प्रती अनेक संतांपासून तर सर्वसामान्य लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणात प्रेम आहे. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी दिंडीच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून पंढरपूरला भेट देणाऱ्या सर्व वारकरी बंधूंचं प्रेम, या विठ्ठलाप्रती असलेलं प्रेम आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, मंदिर आणि मंदिरातील देवाची मूर्ती ही भक्ती भक्त आणि परमेश्वर यांच्यातील दुवा असतो. मूर्ती आणि मंदिर हे आपलं श्रद्धेचं स्थान असतं. देवा देवापर्यंत पोहोचण्यासाठी मंदिर आणि मूर्ती हे एक माध्यम आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आजच्या या शुभदिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्राभर सगळीकडे वेगवेगळे कार्यक्रम, उपवास तसेच विविध धार्मिक विधी केले जातात. सुंदर असा हा दिवस. खरंच आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत आपला जन्म झाला. इथे आपलं लाडकं दैवत पंढरपूरचे विठोबा यांचं मंदिर आपल्या महाराष्ट्रात आहे. आज महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा केला जातोय. आज मीही या मंदिरात आलो होतो, विठुरायांचे दर्शन घेतलं.
जरी आम्हाला आजच्या दिवशी पंढरपूरला जाताना जाता आलं नाही तरी आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप भाग्याचा आहे. म्हणूनच आजच्या दिवशी आम्ही या मंदिरात आलो आहोत. आमच्या घराशेजारील हे मंदिर आहे, सुंदर असं हे मंदिर. विठ्ठल रखुमाईचं सुंदर असं हे रूप आपण पाहू शकता. विठुरायाच्या मस्तकी सुंदर असा हा टोप घातलेला आहे. मित्रांनो, तुम्हीही सर्व जण मिळून कुट सहकुटुंब मंदिराला किंवा इतर ठिकाणी विठुरायाचे दर्शन घ्यायला नक्की जा. परत एकदा या आषाढी कार्तिक आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच प्रेम राहू द्या. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हरिओम विठ्ठल, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, हरिओम विठ्ठल राम.